मित्रांनो, Pushpa 2 हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घालत आहे. पुष्पा 1च्या यशानंतर या चित्रपटाने सुद्धा जबरदस्त कलेक्शन केलेलं आहे, पण तरीही काही रिव्ह्यूज निगेटिव्ह का आलेले आहेत? हा चित्रपट थिएटरमध्ये पाहावा की नाही हे जाणून घेण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, Pushpa 2 ने पहिल्याच आठवड्यात 1000 कोटींचा आकडा पार केलेला आहे. तो एक विक्रमी कलेक्शन आहे. या चित्रपटाने भारतात आणि परदेशात मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे. पण असं असतानाही चित्रपटावर काही तिखट प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत. काही लोक या चित्रपटाच्या यशाबद्दल उत्साही असले तरी काही लोक मात्र कथानकावर आणि अन्य बाबींवरती नाखुश आपल्याला दिसतात. निगेटिव्ह रिव्ह्यूज का आलेले आहेत ते एकदा आपण समजून घेऊया. या चित्रपटाचे अनेक भाग बऱ्याच लोकांना आवडलेले नाही. काही लोकांना चित्रपट एकाच पद्धतीने पुढे जातो आणि त्यात काही नवीन किंवा रोमांचक गोष्टी नाहीत असं जाणवलं. PushpaRaj म्हणजेच Allu Arjunचं पात्र परत एकदा तसंच उभं राहिलेलं आहे. काही लोक म्हणतात की त्याच्या भूमिकेचे आकर्षण आता कमी झालेले आहे आणि त्याच्या अभिनयात काही नवीन आणि वेगळेपण काही दिसलेलं नाही. विरोधकांची कमजोरी म्हणजेच असं आपल्याला म्हणता येणार आहे की Pushpa 2 मध्ये फराह फसीलने महत्त्वाची भूमिका केलेली आहे, पण Allu Arjunची त्याच्या विरोधकाची भूमिका त्याच प्रमाणात जास्त प्रभावी वाटली नाही. त्याचा संघर्ष PushpaRaj सोबत काही वेळा नकारात्मक वाटतो, तर पुष्पाच्या पात्राची खोली आणि त्याची भूमिका इतकी महत्त्वाची या चित्रपटामध्ये जाणवलेली नाही आणि त्यामुळे चित्रपट थोडा कुठेतरी गडबडतो असंच आपल्याला दिसायला लागतं. चित्रपटाचा रन टाइम सुद्धा खूप मोठा आहे. 3 तास 20 मिनिटाचा हा चित्रपट काही वेळा लांबलेला आणि नीरस वाटायला लागतो. दुसऱ्या अर्धामध्ये कथा पुढे न जाता ती स्लो होऊन जाते आणि काही ठिकाणी गती थांबते. त्यामुळे काही प्रेक्षकांना थोडं कंटाळा आल्यासारखं वाटायला लागतं. पुष्पराजचे काही ॲक्शन सीन्स आणि संवाद शानदार आहे, पण तेच काही वेळाने अतिसंवेदनशील होऊन चित्रपटाच्या इतर बाबींचं महत्त्व कमी करायला लागतात. या चित्रपटात नवा जोश आहे, पण कधी तो अतिशयोक्ती पण होऊन उचलला गेलेला आहे की काय असं जाणवायला लागतं. त्यामुळे कथा खूप उथळ वाटायला लागती. मित्रांनो, Pushpa 2चा बॉक्स ऑफिसवरील धुमाकूळ आणि Allu Arjunचा अभिनय यावर शंका नाही, पण काही लोकांना या चित्रपटाच्या कथानकाची गती, विलनची ताकद कमी करत आहे की काय असं जाणवतं. या चित्रपटाचा लांब असलेला रन टाईम त्यामुळे कुठेतरी थोडी निराशा जाणवते. तर तुम्हाला ॲक्शन आणि थोडा मसाला फिल्म आवडत असेल तर हा चित्रपट पाहणं वाईट ठरणार नाही. तुम्ही खूप अपेक्षासह जात असाल चित्रपटगृहामध्ये तर कदाचित तुमची काही निराशा होऊ शकते.
तर Pushpa 2 मध्ये थिएटरमध्ये पाहावा की नाही त्यासाठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही निर्णय घ्यावा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझं चॅनल म्हणजेच राजेंद्र भोसले हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत जे बेल बटन आहे ते सुद्धा दाबायला विसरू नका. मित्रांनो, इथंच थांबूया. धन्यवाद.